सध्या हे आरी वर्कचे ब्लाऊज खूप चालू आहेत. तुम्ही नवनवीन कलर्समध्ये किंवा डिझाईनमध्ये हे ब्लाऊज बघत असाल. हे ब्लाऊज जास्त करून पैठणीवर वेअर केले जातात किंवा कॉटनच्या साडीवर किंवा प्लेन साड्यांवर पण हे आरी वर्कचे ब्लाऊज हे घातले जातात. हे ब्लाऊज तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळणारे आहेत. ज्यांना घ्यायची इच्छा असेल त्यांना हे ऑनलाईन पण मिळणार आहेत किंवा तुम्हाला शिवून घ्यायचे असतील तर तुम्हाला शिवूनसुद्धा मिळणार आहेत. हे ब्लाऊज हेवी कॉस्टमध्ये तुम्हाला मिळतात. हे ब्लाउजांची साधारण किंमत तुम्हाला 1000 ते 2000पासून चालू होते. हे ब्लाऊज तुम्हाला पैठणीवर खूप आकर्षक असं लुक देत असतं. जी नवरी असेल तिने हे ब्लाऊज घातलेच पाहिजे. याच्यामुळे ती खरंच खूप छान आणि सुंदर दिसणार आहे. आणि जास्त करून नवरी ही आरी वर्कचे ब्लाऊज वेअर करतच असते. आणि आता वैदिक पद्धतीचे लग्न निघतात, त्याच्यामध्ये पैठणी वेअर केल्यानंतर हे ब्लाऊज नवरी हमखास घालते आणि तिचं लुक देखील या ब्लाउजांमध्ये खूप सुंदर वाटतं. या ब्लाउजांमध्ये तुम्हाला मोर मिळणार आहेत किंवा तुम्हाला नथ पारंपरिक पद्धतीने शिवून घ्यायचे असतील तसे सुद्धा तुम्हाला शिवून मिळणार आहेत. तुम्हाला हे ब्लाऊज ज्या डिझाईनमध्ये पाहिजे आहेत त्या डिझाईनमध्ये वर्क करून मिळणारे आहेत. आणि तुम्हाला हे ब्लाऊज मोर पीसमध्ये पण खूप सुंदर असे वाटत असतात, कारण पैठणी म्हटल्यावर तिच्यावर मोर असतात. त्या पद्धतीने हे ब्लाऊज तुम्ही वर्क करून बघा आणि नक्की एकदा घालून बघा. या ब्लाउजांमध्ये तुम्हाला नवनवीन कलर भेटतील. Golden colour, red colour, maroon colour, yellow colour, green colour अशा अनेक प्रकारचे तुम्हाला कलर मिळणारे आहेत. आणि तुमची जर ग्रीन कलरची साडी असेल त्याच्यावर तुम्ही रेड कलरचं ब्लाऊज देखील आरी वर्क करू शकतात. हे ब्लाऊज अतिशय सुंदर वाटतं. तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये हे ब्लाऊज शिवून घ्या. आणि असं एक ब्लाऊज तुम्हाला जर घ्यायचं असेल तर असं ब्लाऊज तुम्ही शिवा, त्याला वर्क करा. जे ब्लाऊज तुमचे 2 ते 3 साड्यांवर अगदी मॅच होणार आहे अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज घ्या. ते ब्लाऊज तुम्हाला यूज पण होतील आणि बाकी साड्यांवर तुम्हाला ब्लाऊज घेण्याची गरज नाही. अशा कलरमध्ये तुम्ही ब्लाऊज घ्या. तुम्ही त्याच्यामध्ये गोल्डन कलर घेऊ शकतात किंवा ब्लॅक कलर घेऊ शकतात, रेड कलर घेऊ शकतात, पिंक कलर घेऊ शकतात. हे कलर तुम्हाला ऑलवेज सगळ्या साड्यांवर अगदी मॅच होणारे आहेत. त्या पद्धतीने तुम्ही तशा डिझाईनमध्ये ब्लाऊज देखील बनवू शकतात. ज्यांना सिंपल आरी वर्कमध्ये ब्लाऊज पाहिजे असतील त्यांच्यासाठी सिंपल आरी वर्क ब्लाऊज पण आहेत. तो व्हिडिओ पण मी तुमच्यासाठी घेऊन येईल की सिंपल आरी वर्कचे ब्लाऊज कसे असतात. ज्यांना हेवी आरी वर्कमध्ये ब्लाऊज पाहिजे असतील तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज वर्क करून घ्या. आणि सिंपल ब्लाउजांमध्ये पण छान काठांना वर्क येतं, ते ब्लाऊज पण अतिशय सुंदर लुक असं देत असतं. आणि ज्यांना हेवी पाहिजे असेल त्यांच्यासाठी नवनवीन डिझाईन आहेत, तुम्ही सोशल मीडियावर बघतच असाल, त्या डिझाईनी देखील तुम्ही शिवून घेऊ शकतात. आणि ब्लाऊज म्हटलं की साडीवर असं आकर्षक लुक देत असतं.
त्याच पद्धतीने तुमची साडी किती पण सुंदर असो, बट तुमचं ब्लाऊज जर डाऊन असेल तर ती तुमची साडी अजिबात लूक देत नाही. त्यासाठी साडी तुमची कॉस्टली असो की स्वस्त असो, त्याच्यावर छान फिटिंगमध्ये ब्लाऊज तुम्ही शिवून घ्या, त्याच्यावरच तुमचं लूक आहे. साडी ही सगळी ब्लाउजावर डिपेंड असते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यासाठी ब्लाउजाचा खूप मोठा असा रोल असतो. तर हे ब्लाऊज होते नवनवीन डिझाईन मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली होती. या ब्लाउजांना आरी वर्क असं म्हणत असतात. तर ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. Thank you so much.